नमस्कार सगळ्यांना, मी सुचिता. आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर अजूनही बघा गावाकडे या दोन गोष्टीने दिवसाची सुरुवात होते. तर सगळीकडे अंधार आहे बघा आणि इकडे मी चूल पेटवलेली आहे आणि कोंबडा मागे आरवत आहे बघा. तुम्हाला व्हिडिओमध्ये मागे आवाज ऐकू येत असेल तर कोंबडा आरवतो आणि घरोघरी अशा चुली पेटलेल्या असतात पाणी तापवण्यासाठी. तर याच्याशिवाय काही दिवसाची सुरुवात होत नाही आमच्या इकडे तरी. तर अजून अंधार आहे. तर आज आहे दत्त जयंती म्हणून मी लवकर उठलेली आहे, कारण नंतर मग आपल्याला थोडंसं वाचन वगैरे गुरुचरित्राचं करायचं, तर मग आपल्या बाकीच्या कामातून वेळ काढून हे करायचं. तर म्हणूनच मी आज लवकर उठलेली आहे. साडेपाचला साडेपाच वाजलेत बघा आता सध्या आणि किती अंधार आहे सगळीकडे. तर इथं मी आता कट्टा वगैरे झाडून घेतलेला आहे आणि आता मी कचरा टाकायला चाललेली आहे. तर कचरा टाकायचं लांब आहे आणि ते कचरा टाकून नंतर पेटवून सुद्धा द्यायला लागतं त्याच्यामध्ये आणि अंधार आहे बघा. तर मी फक्त आता कचराच टाकते आणि नंतर उजेड पडला की नंतर मग तिथं जाऊन पेटवून देते, कारण अंधारात काही सुचत नाही. आणि आमच्या इकडे आता थंडी आहे, तर थंडीच्या दिवसामध्ये घोणस जातीचा जो साप आहे, अतिविषारी साप आहे बघा, तर तो खूप प्रमाणात इथं आढळतो. तर त्याच्यासाठी जास्त अंधारात जाणं आम्ही टाळतोच टाळतो आणि थोडंफार मग मग उजेड पडल्यानंतर बाकीचं करायचं. तर इथं मी टाकून आलेलं आहे कचरा वगैरे, तर सगळं मी स्वच्छ झाडून वगैरे घेतलेलं होतं आणि आता लगेच आवरून मग माझं सगळं आवरून मी लगेच देवपूजासुद्धा इथं करून घेणार आहे. तर आज दत्त जयंती असल्यामुळे आपल्या गुरु माझ्याकडे दोन ग्रंथ आहेत, गुरुचरित्र सारामृत आणि स्वामीचरित्र सारामृत. तर या दोन्ही ग्रंथांचं सुद्धा मी पूजन करणार आहे. आणि दत्त महाराजांचं काही माझ्याकडे मूर्ती वगैरे नाही, पण स्वामी महाराजांची आहे. तर इथं बघा आता सव्वा सहा वाजून पाच मिनिट झालेले आहेत आणि माझं सगळं इथं देवपूजा झालेली आहे बघा. इथं अजून फुलं उमललेली सुद्धा नाहीत, कारण अंधार आहे ना, पूर्ण उजेड असल्यानंतर फुल पूर्ण उमलतं, तर काय काय फुलं उमलली सुद्धा नाहीत बघा. तर इथं धूप पडलेला आहे, तर तो मी नंतर नीट लावला, आणखी एकदा धूप छान असा पेटवून नीट लावला. तर इथं बघा गुरुचरित्र स्वामीचरित्र असं मी दोन्ही ग्रंथ ठेवलेले आहेत, पूजन वगैरे केलेलं आहे आणि इथं छान प्रसन्न आज वाटते. आणि नंतर मग माझं काम झाल्यानंतर मग मी ते वाचन पण करणार आहे. तर मैत्रिणींनो, अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा खिडकीतून कसं सूर्याची किरणं आत येतात बघा, एकदम फ्रेश वाटतं मला हे असं खिडकीतून सूर्याची किरणं आत यायला लागली काम करायला मला एकदम फ्रेश वाटतं. मी अगोदर आल्या आल्या खिडकी पहिल्यांदा उघडते, मग मला प्रसन्न वाटतं, काम करायला पण उत्साह येतो. तर इथं आज शनि शनिवार पण आहे, उपवास आहे, म्हणून मी उपवासाचा बटाटा करून ठेवलेला आहे. खिचडी खिचडीसाठी रात्री साबुदाणा भिजत घातलेला, तर खिचडी नंतर गरम गरम करते. आणि आता इथं माझं म्हणजे स्वयंपाकाचं सगळं झालेलं होतं, मुलं पण शाळेत गेलेली आहेत, यांचा पण डबा मी पॅक करून ठेवलेला आहे. तर आता वेळ होता म्हणून मी आता इथं वाचन करायला बसलेले.
मग इथं ना मी काय करते, म्हणजे दोन अध्याय असतात ना ते वाचते आणि नंतर मग म्हणजे काय रोज आपल्याला पूर्ण ग्रंथ वाचणं काही शक्य नसतं, म्हणून असं रोज दोन दोन अध्याय असं वाचायचं, म्हणजे आपल्याला वेळ मिळेल त्यावेळी.
अध्याय चौदावा. सायन देवांचे प्राणसंकट टळले. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, हे योगेश्वर, तुम्ही शिवसरस्वतींनी उदरशूल झालेल्या ब्राह्मणांना व्याधीमुक्त केले. त्यानंतर पुढे काय घडले ते सांगा. ते म्हणाले, श्रीगुरूंनी सायन देवाची सेवा स्वीकारली. त्यांचा भक्तिभाव पाहून ते प्रसन्न झाले. त्यांनी त्यांना तुमच्या वंशात उत्तरोत्तर गुरुभक्त जन्माला येतील असा आशीर्वाद दिला. तेव्हा त्यांनी त्यांच्या चरणांना वंदन केले व म्हणाले.
तर इथं असं माझं वाचन चालू होतं. देवपूजा काही मी सकाळीच केलेली होती आणि नंतर मला दुसरं पण काम होतं, म्हणजे आपले दुसरे महिलांची कामं असतातच की रोजचीच भांडी, कपडे, तर हे पटपट आवरून मला ते पण करायचं, कारण आज दत्त जयंती असल्यामुळे न आमच्या इथे म्हणजे छो थोड्याच एक पाच ते सहा किलोमीटर अंतरावरती एक मंदिर आहे दत्त महाराजांचं आणि तिथं छोटंसं स्वामी महाराजांचं सुद्धा मंदिर आहे. तर त्या मंदिरात मला जायचं होतं, त्यामुळे कामं पटपट आवरायची होती. त्याच्यासाठी मग मी पटपट असं सगळंच वाचन झाल्यानंतर लगेच कपडे, भांडी सगळं मी पटपट असं करून घेतलं. आणि मुलं काय मुलं काय नेणार नव्हते मी, कारण ती शाळेत गेलेली होती. इथं आमच्या इथं ना बारालाच फुलं पडतात, काही काही ठिकाणी बघा सहाचं टायमिंग असतं, पण आमच्या इथं बारालाच फुलं पडतात. त्यामुळे आम्ही दरवर्षी त्याच वेळेला जातो. तिथं महाप्रसादसुद्धा असतो आणि नंतर मग दत्तांचा पाळणा वगैरे असतो. तर सगळं तुम्हाला मी पुढे दाखवणारच आहे. तर बघा आम्ही इथं दत्त मंदिरामध्ये आलेलो आहोत. खूप छान सजवलेलं सुद्धा होतं. तर आत्ता गर्दी नाही, पण परत जसं जसं टायमिंग जवळ येईल ना तसं तसं इथं बघा रांग आहे आत दर्शनासाठीची. आणि जसं जसं टायमिंग जवळ येईल तसं तसं खूप गर्दी झाली होती. बघा ही अशी मंडळी आता बघायला भेटतात का बघा, टोपी घातलेली आहे, अशी मंडळी कुठं आता बघायला भेटत नाही. तर मला इथे योगायोगानं आज या मंडळींचं दर्शन झालं, तर मला पण खूप छान वाटलं. अशी लोकं आता कुठं पाहायला मिळत नाहीत बघा. आणि इथं चालू होतं सगळं दत्तांचे भजन, नंतर पाळणा झाला तर सगळं इथं चालू होतं.
जसा चंद्राचा जसा झोपतो हिरे रत्नाचा जो बाळा जो
महिलांनी पाळणा म्हटला दत्तांचा. आणि इथं मग आम्ही पण छान असं छान वाटत होतं, मन प्रसन्न झालं होतं.
जसा झोपतो हिरे रत्नाचा जो बाळा जो
आपल्या संसारात किती काही काही अडचणी असतात तर इथं सगळं विसरून गेलेलं होतं. आणि मंदिर खूप छान सजवलेलं होतं बघा.
पाचव्या दिवशी हातोळी आली, छत्तीस कोटी देवाला भेटाया गेले.
इथं आतमध्ये दत्त महाराजांची मूर्ती आहे, पण आज खूप गर्दी होती, तिथंपर्यंत जाणं शक्य नव्हतं. आम्ही रांगेत उभं राहून दर्शन घेतलेलं होतं.
जगात नांदे नगरी दुमदुमली, शेष नागाने गुंफल्या वेली, जो बाळा जो जो
ते काय मला शूट करता आलं नाही, कारण खूपच गर्दी होती. लोक सारखं पुढे वा पुढे वा त्यांचं चालू होतं. आणि इथं मी आणि माझी मैत्रीण चाललो होतो.
जो बाळा जो जो
तर मंदिर छान वाटलं, एन्जॉय करत होतो.
सहाव्या दिवशी दत्त दिगंबर सर्वांग शिवे मुनी दे.
आणि महाराज वगैरे तर सगळं चालू होतं. त्यांच्यानंतर पाळणा झाला, दत्तांची नावं ठेवण्यात आली.
नवव्या दिवशी कल्पतरुला आसन चालिलो, नित्य बसण्याला कामधेनू नित्य
खूप नावं, अवधूत, त्रिमूर्ती, नंतर दत्त, दत्तात्रय अशी खूप नावं. मला काही काही नावं माहीत नव्हती, ती.
सुद्धा मला आज माहीत झाली. अवधूत असे खूप सारे दत्त महाराजांची नावे इथं आज ठेवण्यात आली. आणि छान असा आजचा दिवस खूप छान गेला. म्हणजे साक्षात म्हणजे दत्त महाराजांचं दर्शन झाल्यासारखं आज वाटलं मला. इतका छान दिवस पण गेला. आणि एक छोटंसं स्वामींचं सुद्धा मंदिर आहे, तर तिथे सुद्धा मी म्हणजे पाया पडले छान असं. आणि हे सगळं झाल्यानंतर महाप्रसाद होता, तर तो महाप्रसाद सुद्धा घेतला. महाप्रसादाला सुद्धा खूप गर्दी झालेली होती. आणि नंतर मग इथं नृसिंह सरस्वतींचा सुद्धा फोटो होता. तर आत्ताच मी घरी आलेली आहे. तर मैत्रिणींनो, कसा वाटला आजचा ब्लॉग? आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद.